अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपल्या गणेशाचे गणपतीचे विविध अवतार आहेत. उपपुराणात मानल्या जाणाऱ्या व गाणपत्य संप्रदायाचे मुख्य ग्रंथ असलेल्या गणेश पुराण व मुद्गल पुराण ह्या दोन ग्रंथात गणपतीचे अनुक्रमे चार व आठ या अवतारांचा उल्लेख केलेला आहे. गणेश पुराणात गणपतीचे चार अवतार त्रेता, सत्य, त्रेता, द्वापार व कलियुगात झाला आहे असे उल्लेख आहे. महोत्कट विनायक हा दशभुजाधारी व रत्नवर्णीय अवतार. वाहन सिंह, कश्यप, दिती यांच्या संतान म्हणून जन्मग्रहण केले व त्या कारणाने काश्यपेय नावाने प्रसिद्ध झाला. या अवतारात त्याने नरांतक आणि देवांतक नावाच्या दोन असुर भावांचा व धूम्राक्ष नावाच्या दैत्याचा वध केला. मयुरेश्वर हा सहा भुजांचा व श्वेतवर्णीय अवतार आहे. याचे वाहन मोर आहे. त्रेतायुगात शिवपार्वतीचा पुत्र म्हणून हा जन्मला. या अवतारात सिंधू नामक दैत्याचा त्याने वध केला. अवतार समाप्तीच्या वेळी आपले वाहन असलेला मोर त्याने त्याचा भाऊ कार्तिकेय यास दान केली अशी आख्यायिका आहे. मोरगाव येथे मयुरेश्वरचे मंदिर आहे. गजानन हा चतुर्भुज व रक्तवर्णीय अवतार. वाहन याचे उंदीर आहे. द्वापारयुगात शिव पार्वतीचा पुत्र म्हणून जन्मला. या अवतारात सिंदूर नामक दैत्याचा वध केला. अवतार समाप्तीच्या वेळेस राजा वरेण्य यास गणेश गीता सांगितली. धूम्रकेतू द्विभुज अथवा चतुर्भुज व धूम्रवर्णीय अवतार. वाहन निळा घोडा. हा अवतार कलियुगाच्या शेवटी अवतीर्ण होईल व अनेक दैत्यांचा नाश करेल असे आख्यायिकात सांगितलेले आहे. तर मुद्गल पुराण. मुद्गल पुराणात गणपतीच्या आठ अवतारांचे वर्णन मिळते आपल्याला. दुर्गुणावरील विजय असा त्याचा भावार्थ आहे. हे अवतार वक्रतुंड हा प्रथम अवतार. याचे वाहन सिंह असून या अवतारात मत्सराचा वध केला आहे त्याने अशी आख्यायिका आहे. एकदंत आत्मा आणि परब्रह्माचे प्रतीक म्हणून हा अवतार ओळखला जातो. हा मूषक वाहन असून अवताराचा उद्देश मदासुराचा अर्थात मद मी पण वध केला आहे अशी आख्यायिका आहे. महोदर वक्रतुंड व एकदंताचे संमिलित रूप ब्रह्माच्या प्रज्ञेचे प्रतीक मोहासूर.
अर्थात मोह याचा वध केला. हा अवतार ही मूषक वाहनच आहे. गजवस्त्र वा गजानन महोदर अवताराचे अन्य रूप लोभासूर म्हणजेच लोभ याचा त्यांनी वध केला आहे. लंबोदर ब्रह्माच्या शक्तीचे प्रतीक वाहन मूषक क्रोधासुराचा वध केला आहे. विकट सूर्याचे प्रतीक कामासुराचा वध केला आहे. याचे वाहन मयूर आहे. विघ्नराज विष्णूचे प्रतीक ममासुराचा अहंकार अहंकाराचा वध हा या अवताराचे उद्देश आहे. आणि धूम्रवर्ण शिवाचे प्रतीक ब्रह्माच्या विनाश शक्तीचे प्रतीक वाहन घोडा अभिमानासुराचा नाश केलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला गणपतीचे विविध अवतार पाहायला मिळतात. गणपतीने या या अवतारामध्ये त्यांनी त्यांचे त्यांचे काम उत्तमरित्या केलेले आहेत. हा विघ्ननाशक, सुखकर्ता आणि विघ्नहर्ता असा हा गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पाचे अशा प्रकारे अनेक विविध अवतार प्रत्येक युगामध्ये होऊन गेलेले आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.